म्हणजे ओव्हर वेट तर आहे, त्याचा विषय नव्हता. बट माइंड असं होतं की कुठली पण गोष्ट स्टार्ट करायच्या आधी एक तर निगेटिव्ह गोष्टी माझ्या डोक्यात जास्त यायच्या की नाही आपल्याच्याने होणारच नाही किंवा ही गोष्टी आपण करू शकत नाही. एकदम बॅड फिलिंग होती माझी. मला कुठल्याच गोष्टीमध्ये असा इंटरेस्ट नव्हता वाटत आणि करावीशी पण नव्हती वाटत. म्हणजे असं काहीच तसं व्हॅल्यूच वाटत नव्हतं. कुठली मनातून गोष्ट अशी करण्याआधीच मला ते निगेटिव्ह व्हायचं की नाही माझ्याशी नाही होऊ शकत, मी करू शकत नाही. निगेटिव्ह थिंकिंग माझ्यामध्ये खूप वाढलेली होती आणि कॉन्सन्ट्रेशन अतिशय स्ट्रेस वाढलेलं होतं डोक्यामध्ये. कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीचा अगदी अगदी छोटी जरी गोष्ट असली की चिडचिडेपणा वाढलेलं होतं. प्रत्येक गोष्टीला असं चिडचिडेपणा, चिडचिड व्हायचं मला, की विनाकारण नाही माहिती मला की असं का व्हायला लागलं. आणि माझं मन पण स्थिर राहत नव्हतं की मला असं आलेला दिवस कसा आपण नाही का जस्ट चाललाय चाललाय बस चाललाय या प्रकारे चाललं होतं. आणि उपवासामध्ये तर उपवास तर धरणं कंपल्सरीच होतं घरामध्ये पण. पण आता उपवासामध्ये एवढी एनर्जी भेटेल किंवा एवढं काहीतरी माझ्यात म्हणजे ग्रोथ होईल असं कधीच वाटलं नाही. Thank you so much की मला हे जॉईन झाल्यानंतर हे मेडिटेशन किंवा मी आता जे हे करते मी साधना वगैरे, एक तर माझं प्लस पॉईंट म्हणजे माझं मन स्थिर झालं, माझी स्मरणशक्ती ती पण प्लस मध्ये आहे. आणि मला जे चिडचिडेपणा होता किंवा मला झोप न लागणे किंवा चिडचिडेपणा वाढणं किंवा निगेटिव्ह थिंकिंग जे आहे हे सगळं माझ्या लाईफमधून डिलीट झालेलं आहे. आणि मला अतिशय प्रसन्न आणि अतिशय उत्साही, म्हणजे आता कुठली पण माझी एनर्जी एवढी आहे, आज लास्ट डे आहे माझा उपवासाचा, तरी पण असं मला वाटत नाही की मला मी एवढ्या 9 दिवस कंप्लीट उपवास केलेले असतील. जे मी रेग्युलर खाऊन सुद्धा मला एवढ्या सगळ्या गोष्टी भेटल्या नसत्या. ते साधनेतून आणि या सगळ्या सगळ्या म्हणजे डाएट मधून किंवा या साधनेने सगळ्यात जास्त बेनिफिट असं झालं की इतकी शांत आणि निवांत झोप लागते. मनामध्ये कुठलेच निगेटिव्ह थॉट्स येत नाही. झोपताना अगदी एंड मध्ये झोपायच्या टायमिंगला सुद्धा मी इतकी एनर्जीनी आणि इतकं म्हणजे माझ्यामध्ये इतके प्लस पॉईंट झालेत की मला आता म्हणजे कुठल्या शब्दात सांगावे हेच लक्षात येत. माझा आवाज पण तुमच्या लक्षात येत असेल की माझं म्हणजे बोलण्याची, त्या फर्स्ट डेला मी जेव्हा जॉईन झाले होते तेव्हा मला बोलता सुद्धा येत नव्हतं, तर मला एवढं असं एनर्जी पण नव्हती. मला घरी आलं की नंतर कंटाळल्यासारखं वाटायचं किंवा असं फ्रेश नव्हतं वाटत. मी आता माहितीये का, आता लगेच कुठलं पण काम इतक्या स्पीडअपने व्हायला लागलं माझं आणि मला माझं माइंड पण स्थिर राहायला लागलं. रीडिंग करताना किंवा म्हणजे मुलांचा अभ्यास वगैरे घेताना स्थिरता वाटायला लागली आणि राग येत नाही, पटकन चिडचिडेपणा होत नाही. हे सगळं माझ्या ध्यानामुळे इतकं खूप खूप म्हणजे डिफरंट.
यस. 9 दिवसामध्ये खूप बदल झाले तुमच्या बॉडीमध्ये, तुमच्या मनामध्ये पण बदल झाले. तुम्ही वजन जर केलं असेल तर वजनामध्ये पण बदल दिसतील, मेजरमेंट मध्ये पण बदल दिसतील.
येस मॅम, 2 किलो माझं वेट कमी म्हणजे कमी झालंय. 2 किलो वजन कमी झालंय माझं.
यस.
अभिनंदन तुमच्यासाठी की 9 दिवसामध्ये 2 किलो वजन कमी झालं, एनर्जी लेवल पण जशी न तशी आहे आणि इम्प्रुव्हमेंट पण झालेली आहे. तुम्ही साधनाला ऍडमिशन घेण्याच्या अगोदर तुम्हाला वाटलं होतं का इतके सगळे रिझल्ट भेटतील 9 दिवस?
अजिबात नाही, अजिबात नाही. मला मला अजिबात नव्हतं वाटलं मॅम, की ह्या सगळ्या म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमुळे एवढा सगळा फरक होत असेल. साधना ठीक आहे, मी म्हणलं it's okay. की थोडंसं कसं मन इकडल्या साईडला वळवणे किंवा थोडंसं तेवढ्यापुरतं. म्हणजे जेवढं नाही का आपण कसं एखादी मेडिसिन घेतो, की मेडिसिन घेतलं की तेवढ्यापुरतंच बरं वाटतं.
हा.
ॲट लीस्ट थोडीशी मेंटली माझी तशीच होती.
हा.
पण चला ठीक आहे, ट्राय करायला काय हरकत आहे. मला म्हणजे कॉन्फिडन्स होता तुमच्यावर, की काहीतरी म्हणजे तुमच्या तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर काहीतरी डिफरंट होतं आणि लाईफला वेगळंच वळण भेटतं. हे म्हणजे एक प्रकारची माझ्यामध्ये ते हे हे होतं माझ्या मनात पॉझिटिव्ह थिंकिंग 1% होती. पण
पॉझिटिव्हनेस होता. हा.
99% असं वाटत होतं आता माझ्यावर काहीच इफेक्ट होऊ शकत नाही. एंड. पूर्ण एंड झाल्यासारखं वाटत होतं. आणि माहिती आहे का पूर्ण बॉडीवर जी सूज वगैरे असं वाटायचं मला कंटिन्यू किंवा फेस पण मॉर्निंगला उठले का लगेच माझ्या फेसवर सूज दिसायची. तर चेहरा सुजलेला वाटायचा.
येस.
असं म्हणजे खूप हेवी हेवी झाल्यासारखी बॉडी वाटायची.
हम्म.
पण माझ्या बॉडीवरली सूज पण कमी झाली. आता मी झोपले ना, झोपेतून उठल्यानंतर पण जसं झोपताना माझी स्किन होती, चेहरा होता तसंच राहतो. नाहीतर उठल्यानंतर माझ्या चेहऱ्यावर पूर्ण म्हणजे अशी सूज दिसायची चेहऱ्यावर. सगळेजण म्हणायचे, एक तर झोप जास्त झाली असावी नाहीतर कमी झाली असावी. नेमकं कळतच नव्हतं.
हा. येस, तर ह्या 9 दिवसामध्ये तुम्हाला तसं काही जाणवलं नाही, सूज पण जाणवली नाही?
आणि ॲक्चुअली माहिती आहे का अजिबात नाही मॅम. एनर्जी एकदम एकदम हाय पॉवर एनर्जी पण आणि पॉझिटिव्ह थिंकिंग, कामाची पद्धत, सगळ्या गोष्टी चेंज झाल्या. जे मला ज्या ठिकाणी मला अर्धा तास एखादं काम लागायचं, ते आता मला जास्तीत जास्त 20 मिनिटात पूर्ण होऊन जाते. मॉर्निंगमध्ये पण सगळ्या माझ्या किचनमध्ये असो किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असं करायचं नको वाटत, बसायला, उठायला.
येस.
सगळ्याच गोष्टी अशा माइंडमध्ये एकदम असं ठासून बसल्या होत्या, की आता काहीच होऊ शकत नाही. बॉडी आता रिकव्हर होऊ शकत नाही.
येस. आता तुम्हाला जे रेग्युलर बेसवर तुमच्या घरचे ऑब्झर्वेशन करत होते, तर त्यांची काही प्रतिक्रिया?
हां. घरचे पण मला माझे मिस्टर स्वतः म्हणायला लागले, की "तू काहीतरी चीटिंग करतीयेस. तुला एवढं म्हणजे एवढं एवढ्या लवकर हे होऊ शकत नाही. म्हणजे उपासाने एवढं कोणी हेल्दी राहू शकत नाही म्हणले आणि एवढी एनर्जी तर शकत नाही."
येस.
तेव्हा माझ्या लक्षात आलं सगळ्यांची की नाही बॉडी
आता तुम्हाला जो डाएट आपण 9 दिवसाचा दिला होता. येस, उपवासामध्ये जो तुम्हाला डाएट दिला होता, ज्याच्यामध्ये पूर्ण न्यूट्रिशन तुमच्या बॉडीला भेटले पाहिजेत या 9 दिवसामध्ये, मिनरल्स, विटॅमिन्स वगैरे, तर हे आपण टोटली तुमच्या घरच्या किचनमध्येच जे पण अवेलेबल आहे त्याच्यामधून कुठलेच आपण तुम्हाला एनर्जी वाढवण्यासाठी कुठले टॅबलेट दिले नाहीत किंवा कुठले प्रोडक्ट पण दिलेली नाहीयेत.
वगैरे झालंय.
येस. आवाज येतोय माझा तुम्हाला?
मॅम?
येस, आवाज येतोय माझा तुम्हाला?
थोडासा ब्रेक झालता मॅम. येस, येतोय आता आवाज येतोय.
येस म्हटलं. Yes. तर तुम्हाला 9 दिवसाचा जो डाएट आपण डाएट चार्ट बनवून दिलाय, तर या डाएट चार्टमुळे तुमची एनर्जी लेवल इतकी वाढलेली आहे आणि तुमच्या बॉडीतले टॉक्सिन्स पण निघाले. तर याच्यामध्ये आपण तुम्हाला कुठलीच मेडिसिन दिलेली नाही, कुठली टॅबलेट नाही किंवा कुठलं प्रोडक्ट पण नाही दिलेलं. तर तुम्हाला वाटलं होतं का की फक्त घरचं खाऊन इतकं छान आपण 9 दिवस एनर्जेटिक वाटेल आपल्याला?
येस. अजिबात, अजिबात नाही, अजिबात नाही. माझ्या पोटासाठी मी जेव्हा खाल्लं का, तर माझं पोट असं फुगल्यासारखं राहायचं, गच्च व्हायचं, साफ पण होत नव्हतं आणि कंटिन्यू असं म्हणजे ते डायजेस्टच होत नव्हतं. मी जरी समजा दुपारी जरी खाल्लेलं असेल का, तर माझं जसं पोट तेवढंच हेवी वाटायला लागलं होतं.
हां.
पूर्ण क्लीन तर होतच नव्हतं, पण मला माझ्याच पोटाचं वेट वाटायला लागलं होतं.
हां, हां.
जे आणि ह्या डाएट फॉलोनी माहिती आहे का, डाएट प्लॅननी वगैरे माझं पोट पण इतकं साफ व्हायला लागलं, की मला असं म्हणजे काय म्हणतात, पोट क्लीन झाल्यानंतर कसा जो आराम भेटतो का, एकदम मस्त मॅम.
हां. हां, ते सुख, ते एक वेगळं सुख असतं.
असं पण झालं, डायजेस्टचा काही प्रॉब्लेम आला नाही किंवा मला असं वाटलं नाही की संध्याकाळी समजा डायजेस्ट नाही झालं किंवा पोट फुगलं माझं, असा कुठलाच प्रकार झाला नाही. त्याच्यामुळे मला झोप पण व्यवस्थित यायला लागली आणि टाईमवर जाग पण येतेय आणि जे खाल्लेलं ते पूर्ण डायजेस्ट होतंय.
येस. हां.
आधी डायजेस्ट होत नव्हतं.
येस.
माझं पोट कंटिन्यू जड वाटायचं.
येस. मग आता तुमचं तुम्ही मेजरमेंट घेतलं असेल तर तुमचा पोटाचा पण घेर कमी झाला असेल. दुसरी गोष्ट, डायजेशन इम्प्रूव्हमेंट झाल्यामुळे तुमची एनर्जी वाढली आहे.
येस, इंचेसमध्ये ते पण कमी झाले.
येस.
येस मॅम, इंचेसमध्ये सगळेच कमी झालंय माझं. वेट पण कमी झाले, 2 किलोने वेट कमी झालं माझं आणि पोटाचा घेर पण कमी झाला.
हां.
सगळ्याच गोष्टीमध्ये चेंजेस झाले.
येस. खूप सुंदर रिझल्ट.
आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे स्किनमध्ये नाही का हे काळं-काळं पडलेलं होतं माझं वांगासारखं जे होतं का, ते पण फेंट व्हायला लागलं होतं.
हां.
आणि केस पण गळायचे पण थांबले.
येस. नो.
म्हणजे सगळेच एक एक गोष्ट करायला गेले की सगळ्या गोष्टीवरच रिझल्ट यायला लागला त्याचा. नाही का, केसासाठी आपण वेगवेगळे ऑइल वापरतो किंवा काय-काय म्हणजे बाहेरून लावण्याचा प्रयत्न करतो.
येस. हां. हां.
पण मला खाल्ल्यानंतरच हा रिझल्ट आला. माझे केस पण गळायचे कमी झाले. नाहीतर केस असा असा हात जरी लावला का, ते पूर्ण हातामध्ये केस येत होते. ते पण पूर्ण कमी झाले.
येस. हो, डेफिनेटली. कारण आपल्या शरीरातले जे व्हिटॅमिन्स, मिनरल्सची डिफिशियन्सी तयार होते त्यावेळेस अनेक डिसीज बॉडीमध्ये तयार होतात. आणि हे तुमच्या उपवासामध्ये जे तुम्हाला डाएट आपण बनवून दिलं, याच्यामध्ये प्रत्येक गोष्टी ऍड केलेल्या होत्या की जे की तुमच्या बॉडीला आवश्यक आहेत. तर त्यामुळे हे सर्व रिझल्ट येतात. तर 9 दिवसामध्ये तुमचा इतका सुंदर रिझल्ट आलेला आहे, तर तुम्ही आपल्या बाकी ऑडियन्सला काय म्हणू शकता? काय मेसेज देणार तुम्ही?
येस. इम्पॉसिबल असं काहीच नाहीये. आपण विदाऊट मेडिटेशन इतकं निरोगी आणि इतकं हेल्दी लाईफ जगू शकतो की आपल्याला कुठल्याच मेडिसिनची गरज नाही लागणार. आजच नाही की लॉंग टाईम नाही लागणार. आपण जर हे टिप्स छोट्या-छोट्या जर फॉलो केल्या किंवा हे डाएट प्लॅन जर कंटिन्यू केला किंवा म्हणजे आपल्या जर लाईफमध्ये हे सगळ्या चेंजेस जर केल्या का, मेडिसिन हा प्रकारच न राहणार नाही लाईफमध्ये. किंवा सर्दी असो, कुठली पण गोष्ट असू द्या, मेडिसिन फ्री लाईफ जगायला ह्या म्हणजे मेडिटेशन किंवा तुमच्याशी कनेक्ट झाल्यानंतरच सगळ्या गोष्टी लक्षात येतात. आणि सगळ्यांना सांगते, जगता येते. हा येस, माझा कॉन्फिडन्स आहे किंवा माझा म्हणजे अनुभव आहे की आवाज येतोय मॅम?
येस, येतोय. कंटिन्यू.
हा. मेडिसिन फ्री लाईफ जगता येतं. हा, जगता येतं. मी अनुभवलंय, तुम्ही पण अनुभव घ्या.
Yes, very good. आणि आता तुमच्यासारखे तुम्ही वर्क
100% 100% विदाऊट मेडिसिनचं लाईफ जगता येतं आणि ते पण घरचंच खाऊन पिऊन.
येस. तर आता
आपण जे डेली गोष्टी खातोय.
हा बोला.
Yes ma'am.
बोला बोला.
म्हणजे मला खरंच खूप आनंद वाटते. मी अगदी मनातून सांगते, अगदी मनातून. म्हणजे मी असं म्हणजे कुठल्याच प्रेशराईज म्हणजे मला जे एक्सपिरियन्स आले ते मी तुम्हाला शेअर केले. मला माहिती नाही की मी म्हणजे कुठल्या पद्धतीने केले. म्हणजे मी बोलता बोलता काय काय बोलले मला लक्षात नाही आलं, पण माझा आनंद मी व्यक्त केला.
नाही नाही, डेफिनेटली खूप सुंदर रिझल्ट आहे तुमचा 9 दिवसाचा. येस, मी पहिल्या दिवशी तुमच्याशी बोलत होते, तुम्ही किती निगेटिव्ह झोन मध्ये होत्या आणि तुमची एनर्जी पण खूप वीक होती आणि आज
अजिबात मला म्हणजे बोलण्याची मानसिकता पण नव्हती माझी. मला वाटलंच नाही की एवढं सगळे चेंजेस होतील म्हणून.
येस, तर मला एक विचारायचं, तुम्ही एक वर्किंग वुमन आहात, घर मॅनेज करून तुम्ही जॉब पण करता. तर आता बरेच लेडीज माझ्याकडे जॉईन व्हायचा प्रयत्न करतात, पण त्यांचे कारण असतात आमच्याकडे वेळ भेटत नाही. तर मग तुम्ही त्यांच्यासाठी काय मेसेज देणार की तुम्हाला काय वाटतं त्यांनी काय केलं पाहिजे? की तुम्ही पण एक वर्किंग लेडीज आहात, तर वर्किंग लेडीज वर्किंग लेडीजना समजू शकते.
मी त्यांच्यासाठी हेच
येस.
वर्किंग लेडीज असल्यानंतर तो त्याच्या बॉडीकडे अतिशय अतिशय लक्ष देणं गरजेचं आहे. जर आपण हेल्दी असू तर आपण फॅमिलीमध्ये सगळे हेल्दी असू, म्हणजे पूर्ण लाईफच आपल्यासोबत जे जेवढे जेवढे कनेक्टेड आहेत त्यांची लाईफ आपण एकदम परफेक्ट बनवू शकतो. मला हेच म्हणायचं की मी पण त्यातलीच होते. की मला पण वेळ, मी म्हणलं ना, माझे इतके बहाणे असायचे माझ्याकडे, नाही आता हे नाही ना झालं, नेटवर्क नाही झालं की चला बंद. म्हणजे मी असं कुठलीच गोष्ट असं प्रत्येक गोष्टीला मला इतके प्रॉब्लेम आले माहितीये का. स्टार्टिंग तुम्ही मला एकच गोष्ट सांगितली, प्रॉब्लेम हा लाईफमध्ये आणायचाच नाही. त्याच्यावर सोल्युशन, प्रॉब्लेम सगळ्यांच्याच लाईफमध्ये येतात, पण त्याच्यावर तुम्ही कशी मात मात करतात ते मी इथून शिकले माहितीये का. मला एवढे प्रॉब्लेम आले, माझा मोबाईल खराब झाला, एकतर नेटवर्कचा प्रॉब्लेम झाला, कधी कधी जायला यायला म्हणजे थोडेफार गेस्ट आले, सगळ्याच गोष्टीमध्ये मला प्रॉब्लेम आला. पण मला ह्या गोष्टीचा कुठलाच परिणाम नाही झाला या 9 दिवसामध्ये, आणि ते मला कंटिन्यू करायला भेटलं आणि मी केलं ते. मग हेच मला सांगायचंय की आपल्या हेल्थ शिवाय दुसरं काहीच महत्वाचं नाही.
येस, हेच महत्वाचं आहे.
जर हेल्थ जर व्यवस्थित असेल तर आपण सगळ्या गोष्टीचा आनंद घेऊ शकतो. हेल्थ नसेल तर काहीच महत्वाचं नाही.
लाईफ. येस, हेल्थ नसेल तर काहीच इम्पॉर्टंट नाहीये. तुमची हेल्थ असेल तर सर्व गोष्टी मॅटर करतात.
नाही.
तर हा सर्वांना मेसेज दिलाय इथे जे पण जॉईन झालेले आहेत, तर अयोध्याजींनी आपल्या सर्वांना मेसेज दिलाय की हेल्दी राहणं किती आवश्यक आहे.
Yes.
जीवनाचा आनंद घ्यायचा असेल तर निरोगी राहणं फार महत्वाचं आहे. तर अयोध्याजी, thank you so much. तुम्ही तुमचा अनुभव पण खूप छान आहे. 9 दिवस तुमचे काही व्यत्यय आले त्याच्यामुळे 2 दिवस तुम्ही.
Thank you so much ma'am.
येस येस येस, काय म्हटलं? आवाज कटला तुमचा.
मी तुम्हाला thank you म्हणते की
Yes, welcome.
मीच तुम्हाला thank you म्हणते की तुमच्या म्हणजे पॉसिबल झालंय माहितीये का? नाहीतर तुम्ही जर समजा मला मोटिव्हेट नसतं केलं किंवा मला ह्या सगळ्या गोष्टीला थोडंसं पुश नसतं केलं, तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच नसत्या. माहिती नाही माझी म्हणजे आता म्हणजे इच्छा असते प्रत्येकाची, पण प्रॉब्लेम येत चालतात आणि ते नको वाटतं. पण तुम्ही त्याच सिच्युएशनला बरोबर परफेक्ट टायमिंगला तुम्ही गाईडलाईन करतात आणि त्या गोष्टीला असं मोटिव्हेट करतात. मग ती त्या गोष्टीमध्ये आपण ऑटोमॅटिक केलं का फॉलो, की मग आपल्याला त्याचा रिझल्ट यायला लागतो आणि ऑटोमॅटिक एनर्जी वाढायला लागते. आता तुम्ही मला म्हणत नाहीत की "ए बाबा जॉइन कर आता, आता ह्या सगळ्या गोष्टी कंटिन्यू कर." आता म्हणायची गरज नाही पडत. असं मला एक-एक म्हणजे नाही जरी झालं का आता म्हणजे करमत करमत नाहीये माहिती आहे का? असं थोडंसं तरी असं म्हणजे रिलॅक्स वाटतं, खूप रिलॅक्स वाटतं.
येस, डेफिनेटली लाईफमध्ये प्रत्येकाचे चढ उतार असतात आणि त्याला मॅनेज करण्यासाठी तुम्हाला ही साधना फार महत्वाची आहे.
म्हणजे आपण जर ठरवलं तर कुठली पण गोष्ट
आणि तुमचा योग्य वेळ होती तुम्हाला माझ्याशी भेटायची आणि तुमच्या नशिबामध्ये सर्व करून ठेवलेलं होतं ते युनिव्हर्सलनी, तर ते तुम्हाला भेटलेलं आहे.
येस.
Yes
Yes ma'am, मी तुम्हाला कंटिन्यू बोलते की तुम्ही प्रत्येकाकडे अगदी छोट्या-छोट्या गोष्टीपासून तुम्ही लक्ष देता आणि एकदा नाही, दोनदा नाही, म्हणजे जेवढ्या वेळेस त्या समोरच्याला ते गोष्ट लक्षात येत नाही, तेवढ्या वेळेस तुम्ही सांगता. मी तुम्हाला एवढं रागावून, चिडून असं कधीच बोललेलं बघितलं नाही, की नाही बाबा तुम्ही म्हणजे तुम्ही प्रत्येकाची मेंटलीच बघून तुम्ही त्याच्यावर सोल्युशन देतात. की एकदम परफेक्ट लेडी, एकदम परफेक्ट मतलब म्हणजे कसं एकदम परफेक्ट आहात. समोरच्याचे प्रॉब्लेम तुम्हाला अगदी मनातून कळतात.
yes
ठीक आहे, काय प्रत्येकाला सांगता येत नाही की तुम्हाला पण मी बरेच प्रॉब्लेम नव्हते सांगितले.
yes, thank you so much. आणि इथं आम्ही जे हा हा हा
अर्धेच प्रॉब्लेम म्हणजे मला जेवढे थोडे-थोडे माझे प्रॉब्लेम सांगितले, पण तुम्हाला सगळ्या गोष्टी कळल्या आता. आणि तुम्ही त्याच्यावर एकदम असं कसं आहे का ते चावी लॉकची चावी असते, तशी ओपन केली तुम्ही.
येस, तर मी ऑल ओव्हर सर्व. येस, ऑल ओव्हर तुमचे सर्व प्रॉब्लेम, परेशानी दूर करायचा प्रयत्न केला आम्ही. आणि इथं आम्ही जो बसलेलो आहोत, तर जो प्रत्येक व्यक्ती आमच्याकडे प्रॉब्लेम घेऊन येतो, हेल्थचे असतील किंवा कुठलेही प्रॉब्लेम असेल, तर आम्ही डेफिनेटली त्यांना सोल्युशन देतो. आणि प्रत्येकाला निरोगी आणि हेल्दी, हॅपी बनवण्याचंच आमचं काम आहे, हे ध्येयच आहे. तर धन्यवाद, तुम्ही खूप छान.